कोणी संपत्तीवरून भांडतात तर कोणी संपत्तीवरून जीवावर उठतात. फक्त नवरा बायको असे असतात की जे निस्वार्थ भावनेने विनाकारण एकमेकांशी भांडतात. बाबा, एवढी दारू पिऊ नकोस, एक दिवस नरकात जाशील. गण्या, आणि दारू विकणारा? बाबा, तो सुद्धा जाईल. गण्या, त्याच्या शेजारचा जो चकना विकणारा? बाबा, तोही जाईल. गण्या, हम्म, मग सगळे असतील तर चालेल. वकील, तलाक करने के पचास हजार रुपये लगेंगे. पति, पागल हो क्या? पंडित जी ने ग्यारह सौ रुपये में शादी करवाई थी. वकील, देख लिया ना सस्ते काम का नतीजा. काल रात्री बसल्या बसल्या दारू पिताना विचार केला की दारू पिणं बंद करायला हवं. मग नंतर विचार केला की नशेत इतका मोठा निर्णय घेणं योग्य नाही. मुलगा, I love you. मुलगी, थोबाड बघितलं आहे का आरशात स्वतःचं? मुलगा, बेकार दिसतो म्हणून तर तुझ्याकडे आलोय, नाहीतर जगात तुझ्यापेक्षा सुंदर आणि गुणी मुलींची कमी नाही. एल आय सी एजंट हे दहशतवाद्यापेक्षा कमी नाहीत. दहा मिनिटांसाठी त्यांच्याबरोबर बसा, ते तुम्हाला जिवंत राहण्यापेक्षा मरण्यात जास्त फायदा आहे असे पटवून देतात. मॅडम, काय रे बंड्या, शाळेत यायला एवढा उशीर का? बंड्या, हो मॅडम, इतकी काळजी करत नका जाऊ माझी, पोरं संशय घेतात माझ्यावर. स्वतःलाच स्वतःचा अभिमान केव्हा वाटतो? जेव्हा परीक्षेत काहीच येत नसतं आणि पाठीमागून येऊन सर म्हणतात, पेपर नीट धर, पाठीमागचा मुलगा तुझा पेपर बघतोय. डोळ्यात पाणी येतं राव. सासूची अपेक्षा, मुलगी सुंदर, उच्चशिक्षित, घरकामात पारंगत, शांत, देवधर्म कुळाचार करणारी असावी. मुलीची अपेक्षा, सासू सासरे नसावेत. शिक्षक, कंडक्टर आणि ड्रायव्हरमध्ये काय फरक आहे? बंड्या, गुरुजी, कंडक्टर झोपला तर कोणाचंच तिकीट काढलं जाणार नाही आणि ड्रायव्हर झोपला तर सगळ्यांचं वरचं तिकीट काढलं जाईल.